चोरी कर्नाटक राज्यात पकडले विटा पोलिसांनी. 1 कोटी 50 लाखांचा मुद्देमाल जप्त. 20 ऑगस्टच्या रात्री निकसे, तालुका चिकमंगरूळ, कर्नाटक येथे घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने घेऊन फरार झालेले चोरटे विटा हद्दीतून जाणार असल्याची माहिती विटा पोलिसांना मिळाली. त्यानुसार विटा पोलिसांनी पेट्रोलिंगवर असलेल्या विटा पोलिसांच्या गाडीला सदर चोरट्यांची गाडी भिवघाट ते विजापूर जाणाऱ्या रोडला आढळून आली. त्यानुसार पोलिसांनी गाडीला ओव्हरटेक करून त्यात असणाऱ्या तिघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी गाडीची झडती घेतली असता त्यात मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले आहे व मुद्देमाल जप्त केला आहे. घरकुल निवासांचे गृहप्रवेश व चावी प्रदान सोहळा. आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते चावी प्रदान कार्यक्रम संपन्न. ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या डोळ्यातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी केंद्र व राज्य सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून प्रधानमंत्री आवास योजनेतून बांधण्यात आलेल्या निवासस्थानाचा गृहप्रवेश सोहळा नुकताच आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी, विभूतवाडी, दिघंची व शेटफळे येथे आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरांची प्रतिकात्मक चावी व प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण झालेल्या या घरकुलांनी अनेक कुटुंबांना सुरक्षित निवासस्थानाची नवी पहाट दिली आहे. गृहप्रवेशाच्या वेळी लाभार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर चेहऱ्यावर हसू फुलले होते. यावेळी आमदार बाबर म्हणाले, प्रधानमंत्री आवास योजना ही ग्रामीण भागातील कुटुंबांचे स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करणारी क्रांतिकारी योजना ठरली आहे. या योजनेअंतर्गत वेळेत आणि दर्जेदार काम पूर्ण करून दाखवणाऱ्या ग्रामपंचायत व संबंधित विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनपूर्वक कौतुक करतो. या प्रसंगी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, तहसीलदार बनकर मॅडम, सरपंच अमोल मोरे, सरपंच बाळासाहेब होनराव, मुन्ना तांबोळी, दत्तात्रय पंच पाटील, मनोज नांगरे, अरविंद चव्हाण, दत्तात्रय पाटील, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.